अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाज शहादा तालुक्याच्या वतीने शहादा येथील तहसील कार्यालयात विविध ओबीसी आरक्षण बचाव मागणीचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी शासनाने काढलेला जीआर फाडत त्याची होळी करण्यात आली. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद शहादा व सकल ओबीसी समाज यांनी मनोज जरांगे यांना शासनाने हैदराबाद गॅझेटियर बाबत काढलेला शासन निर्णय हा पूर्णपणे असंविधानिक असून तो तात्काळ रद्द करण्यात यावा. सरकारने यापूर्वीच सामाजिक आणि आर्थिक मागासवर्गीय प्रवर्गातून मराठा समाजाला 10% आरक्षण दिले आहे. शासनाच्या दबावाखाली न्यायमूर्ती शिंदे समितीच्या माध्यमातून 53 लाखाहून अधिक बोगस कुणबी नोंदी करून मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात घुसविण्याचा प्रकार सर्रास सुरू आहे. हा एक प्रकारे ओबीसी समाजाच्या हक्कांवर सरळ आघात असून न्यायमूर्ती शिंदे समिती ही पक्षपाती पद्धतीने काम करीत आहे. ओबीसी समाजावर अन्याय करीत आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेटियरवरील शासन निर्णय तात्काळ रद्द करावा. ओबीसीमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या 53 लाख बोगस कुणबी नोंदणी रद्द कराव्यात. न्यायमूर्ती शिंदे समिती बरखास्त करावी. ओबीसी प्रवर्गात बेकायदेशीर घुसखोरी कायमस्वरूपी थांबवावी. तसेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून घटनाबाह्य आंदोलन उभारून शासनावर एक प्रकारे दबाव तंत्र वापरण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात राबविला जात आहे. सामाजिक व राजकीयदृष्ट्या प्रबळ असलेला मराठा समाजाचा ओबीसीत समावेश नको अशा विविध मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. यावेळी समता परिषद शहादा तालुका अध्यक्ष जगदीश माळी, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र वाघ, जिल्हा उपाध्यक्ष विनोद अहिरे, नाभिक समाजाचे अध्यक्ष सुरेश सैंदाणे, परीट समाजाचे अध्यक्ष विठ्ठल बच्छा, महात्मा फुले भाजी मार्केटचे अध्यक्ष सतीश महाजन, माजी सरपंच वासुदेव माळी, मनोज चौधरी, मनोहर रोकडे, महेश माळी, प्रताप माळी, हिरालाल वाघ, प्रकाश माळी, ईश्वर रोकडे, मनोज वारुळे, लोटन शिरसाळे, रवींद्र माळी, राजेंद्र माळी, पुंडलिक माळी, दिनेश माळी, राहुल गोंधळी, विपुल रोकडे, मोहनलाल जाधव, यादव माळी, पंढरीनाथ महाजन, गौरव अहिरे, सागर अहिरे, रामकृष्ण माळी, रवी माळीसह शेकडो पदाधिकारी, ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. सुनील माळी, Shri news, शहादा.